नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज की नाही आपण चांदीचे देव आणि चांदीचा दिवा आणि चांदीचं ताट कसं क्लीन करायचं हे बघणार आहोत. कुठल्याही केमिकलचा वापर न करता अगदी दोन साहित्यांमध्ये आपण हे चांदीचे देव ताट क्लीन करणार आहोत. बघू शकता तुम्ही इथं हे चांदीचे देव आहेत माझ्याकडे, चांदीचं ताट आहे, दिवे आहेत आणि वाटी आहे. इथे बघा माझ्याकडे गणपतीची मूर्ती आहे, एक श्रीकृष्णाची मूर्ती आहे आणि अन्नपूर्णा आहे, चांदीचं ताटही आहे. बघा तुम्ही किती हे काळपट देव झालेले आहेत. हे की नाही आपण अगदी नव्यासारखे चमकवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. भरपूर साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत मी. तर चला तर मग पाहूयात. हे क्लीन करण्यासाठी आपल्याला फक्त दोन वस्तूची गरज आहे. इथे बघा एक लिंबू घेतलेला आहे आणि कोलगेटची पावडर घेतलेली आहे मी. ही जी पावडर आपल्याला किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळून जाते. ही बघा पूर्णपणे व्हेजिटेरियन आहे. तर ही मी 2 ते 3 चमचे घेते. माझ्याकडे आता देव पण आहेत घासायचे आणि ताटही घासायचं आहे, त्यानुसार एक 3 चमचे मी घेतलेला आहे. बघा तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त घ्या. आणि एक लिंबू पिळून लिंबाचा रस घालते यामध्ये पूर्ण. आणि याची ना आपल्याला छान अशी पेस्ट बनवायची आहे. अगदी दोन साहित्यांमध्येच देव आपले चमकतात, अगदी नवीन असल्यासारखेच वाटतात. बघा हे छान अशी याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. बघा मी दाखवल्याप्रमाणे मस्त असं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. ही आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता इथे बघा मस्त अशी पेस्ट झालेली आहे आपली. इथे मी गणपती बाप्पा घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण याला की नाही पेस्ट लावून घेणार आहोत. बघा मी देवाला तर पूर्ण सगळीकडे पेस्ट लावून घ्यायची आपल्याला ही. मी दाखवल्याप्रमाणे सगळीकडे आपल्याला देवांना पेस्ट लावून घ्यायची आहे. इथे बघा श्रीकृष्णाची मूर्ती आहे, खूप सुंदर मूर्ती आहे ही माझी श्रीकृष्णाची. आणि जो गणपती आहे ना तो दगडूशेठचा गणपती आहे. खूप सोप्या पद्धतीने देव क्लीन होतात. बघा इथे अन्नपूर्णाची मूर्ती आहे छोटी, ती पण मी अशा पद्धतीने पूर्ण पेस्ट लावून घेतलेली आहे. दिव्यालाही पेस्ट लावून घेते बघा मी. खूप काही घासायची गरज पडत नाही, खूप कमी वेळामध्ये आणि खूप छान क्लीन होतात एकदम देव, अगदी चमकतात, जसं काही तुम्ही नवीनच दुकानातून आणल्यासारखे इतके चमकतात. तर इथे बघा ही सर्व पेस्ट आपल्याला लावून घ्यायची आहे सगळीकडे. तुमचे कुठलेही चांदीचे भांडे असू द्या, तुम्ही अशा पद्धतीने क्लीन करा, किंवा चांदीची वस्तू असू द्या एखादी, तर अशाच पद्धतीने क्लीन करा. बघा तुम्ही हे की नाही आपल्याला एक 15 ते 20 मिनटं असंच सुकू द्यायचं आहे. लावल्यानंतर एक 15 मिनटामध्ये छान सुकल्या जातं हे.
सगळ्या ताटालाही मी ही पेस्ट लावून घेतलेली आहे आणि एक 15 ते 20 मिनटं सुकू द्यायचं आहे आपल्याला हे. इथे बघा एक नवीन ब्रश घेतलेला आहे. हा माझा देव क्लीन करायचाच ब्रश आहे. मी नवीनच ब्रश आणलेला आहे देव क्लीन करण्यासाठी. त्याने की नाही आपल्याला अशा पद्धतीने घासून घ्यायचं आहे. बघा थोडंसं पाणी घ्यायचं आणि छान असं घासून घ्यायचं आहे. बघा किती लगेच वाटी चमकलेली आहे, बघू शकता तुम्ही. बघा किती फरक आहे आधीची वाटी आणि आतामध्ये. तर इथे गणपतीची मूर्ती आहे, ही पण मी छान अशी ब्रशने घासून घेते. डिझाईन असली की थोडासा वेळ जातो, कारण की आतमध्ये असे डिझाईनच्या आतमध्ये थोडेसे काळपट घाण अडकलेली असते, त्यामुळे व्यवस्थित क्लीन करायचं. बघा किती काळपट असा मळ निघलेला आहे हातावरती, बघू शकता तुम्ही. आणि ही मूर्ती किती छान एकदम चमकत आहे. आणखी थोडीशी राहिलेली आहे तर मी तिथलीच बाजूची पेस्ट घेऊन लगेच क्लीन करून घेते. बघा आता या पाण्यामध्ये नंतर मी टाकून घेतलेली आहे मूर्ती आणि लगेच श्रीकृष्णाची मूर्ती घेतलेली आहे मी, त्यालाही छान क्लीन करून घेते. बघू शकता तुम्ही, लगेच तुम्हाला फरक जाणवेल. इतके छान ह्या मूर्त्या क्लीन निघलेल्या आहेत, अगदी चमकतायत, जसं काही मी आत्ताच दुकानातून नवीन आणलेत अशा वाटतात. तर अशाच पद्धतीने मी सर्व मूर्त्या क्लीन केलेल्या आहेत. बघा तुम्ही, खूप सोपी पद्धत दाखवलेली आहे. त्यानंतर इथं दिवाही क्लीन करते मी. दिवा थोडासा तेलकट जर असेल तर तुम्ही विम बार लिक्विड घ्या आणि तेही थोडं लावा, म्हणजे जो तेलकटपणा आहे ना तोही निघून जाईल. पण इथं माझा दिवा बिलकुल तेलकट नव्हता, मी आधी घासून ठेवलेला होता. तर इथे बघा ताटही मी क्लीन करून घेते. तर मस्त असं बघा तुम्ही किती ताटही चमकतं, एकदम चकाचक क्लीन केलेलं आहे, नवीन असल्यासारखंच वाटतं, इतकं छान हे चांदीचं ताट आपलं क्लीन झालेलं आहे. परत एकदा स्वच्छ पाण्यामध्ये मी छान असे देव क्लीन करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या घरामध्ये जर देव असतील, चांदीच्या वस्तू असतील किंवा जे आपलं चांदीचं पैंजण असतं ना, तेही तुम्ही अशाच पद्धतीने क्लीन करू शकता. बघा किती अगदी नवीन असल्यासारखंच वाटतंय की नाही तुम्हाला. तुम्हाला मी दाखवते पण माझे जे आधीचे देव होते आणि आधीचं ताट होतं ते कसं आहे आणि आत्ता जे मी क्लीन केलेलं आहे ते कसं आहे, तुम्हाला लगेच फरक जाणवेल. तर इथे बघा ही गणपतीची मूर्ती मी आधी दाखवलेली आहे कशी आहे आणि आत्ता कशी आहे, किती फरक आहे की नाही. त्यानंतर इथं श्रीकृष्णाचीही मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही, अन्नपूर्णाची मूर्ती आहे आणि ताट आणि वाटीही बघू शकता. तुमच्याकडे जर कोलगेटची पावडर नसेल तर एक 10 रुपयाचं कोलगेटचं तुम्ही पेस्ट घेऊन येऊ शकता. नवीन आणायची, आपण जी वापरतो ती वापरायची नाही आणि त्यांनी देव क्लीन करायचे. त्यांनी मस्त असं कोलगेट लावून ठेवायचं देवांना आणि एक 10 मिनिटांनी छान असे घासून घ्यायचे ब्रशनी. ब्रश पण नवीन वापरायचा आणि कोलगेट पण नवीन वापरायची. इथे बघा देव मी छान पुसून घेते आता मस्त असे, खूप मस्त क्लीन देव झालेले आहेत.
याला की नाही आता एका सॉफ्ट कपड्याने मी ना पुसून घेते. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं की आधीचे देव, आधीचं ताट कसं होतं आणि आत्ताचं कसं आहे. तर किती छान क्लीन झालेले आहेत. तुम्ही नक्की असं क्लीन करा. तर मस्त असे देव आणि ताट क्लीन झालेलं आहे. नक्की तुम्ही पण एकदा असं ट्राय करून बघा, तुम्ही देव क्लीन करून आणि ताट क्लीन करून. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.